वास्तूमध्ये आपल्यासाठी इथे गेट हितकारक नाही, आपल्याला गेट इकडे करावं लागेल, आपल्यासाठी ते हितकारक आहे. दिशा बोलायच्या नाहीत, लक्षात आलं का? तुमच्यासाठी काय हितकारक आहे, कारण त्याला शहाणं करायला काहीच अडचण नसते. शहाणं आपलं कर्तव्यच आहे, ज्ञान देण्यावरतीच आपण विश्वास ठेवतो. पण त्या ज्ञानाचा जर मिसयूज होणार असेल तर मात्र विचार करायचा. लक्षात आलं? कारण अर्ध नॉलेज हे खूप घातक असतं. हां, त्याच्यामुळे क्लायंटला त्याला शिकायचं आहे का बाबा, फुकट शिकवतो समोर येऊन बस, फुकट माहिती सांगतो समोर येऊन, पण पूर्ण शिक आणि मग बोल. तुम्हाला खोटं वाटेल, माझा अगदी जवळचा मित्र आहे, अगदी जवळचा मित्र आहे, पण त्याला वर्ग पूर्ण करण्याची सवय नाही, अभ्यास करायची सवय नाही. त्याला स्पष्ट सांगितलं, तू वर्गाला येऊ नकोस, तुझ्या बायकोला पाठव. कारण तो अर्धवट ऐकणार म्हणजे तो माझ्यासोबत राहून आज त्यांनी किती 50 करोड 50 लाखाचा बंगला बांधला, सोबत राहून. एकच वाक्य माझं त्यांनी घेतलं, नक्षत्र स्वामी काम करतो. जसं मी आत्ता ह्या वर्गामध्ये सांगितलं होतं ना, कुठल्या न्युमरोलॉजीच्या कोणत्या तरी सांगितलं, ज्योतिषातला प्रश्न कोणीतरी विचारला तेव्हा, ग्रह ज्या भावात असतो तो भावेश ज्या नक्षत्रात असतो तो त्या रिझल्ट देतो. एवढंच वाक्य त्यांनी घेतलं आणि धडाधड पत्रिका सांगायला गेला. आज त्याचा दिवसाचे स्टोन विक्री जर म्हटलात ना तर 50,000ची. त्याच्याकडे तो कधीही वेळेत जात नाही, पण त्याच्याकडे रांग लागलेली असते. म्हणजे हे अर्धवट नॉलेज. आणि कुणाकडे शिकला रे? काय नाही, उमेशकडे शिकलो. म्हणजे सांगायचं तात्पर्य लक्षात आलं का? तर तो जर कधी जेन्युइन प्रॉब्लेममध्ये आला तर किती मोठं हे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, स्टेजवरती सांगेन नाही सांगेन मला माहीत नाही, एक लक्षात घ्या, तुम्ही माझे विद्यार्थी आहेत, मी धुंडराज पाठकांचा विद्यार्थी आहे. तर आपण अनिन्समध्ये जादूटोणा या कायद्यांमध्ये कुठेही अडकलो नाही पाहिजेत. या पद्धतीची शास्त्रशुद्ध प्रॅक्टिस असली पाहिजे. कुणालाही खोटी आश्वासनं द्यायची नाहीत, कुणालाही चुकीचं मार्गदर्शन करायचं नाही. लाख रुपये जरी दिले ना तर पैशासाठी काम चुकूनही करायचं नाही. एखाद्या गरीबाचं फुकट जाऊन करा. आणि श्रीमंत माणूस करोड रुपये देऊन चुकीचं करायला लावत असेल तर करू नका. कारण तुम्हाला परत एक सांगतो, 1 रुपया समाधानाचा पुरतो, पण लाख रुपये असमाधानाची पुरत नाही. त्याच्यामुळे कधीही तळतळाटीचा पैसा आणि लाचारीचा पैसा घ्यायचा नाही. चला, कोणती पूर्वाई किती आहे? हा?
ही उत्तर आहे.
तुम्हाला अजून एक मजा सांगू का? कुठेही गेलात तुम्ही, ओके, तुमच्याकडे होका यंत्र नाही तर दिशा कशी बघायची?
सूर्य सूर्य.
तुम्हाला आज गिफ्ट नाही.